पुण्यामधील एकता नगरमधील द्वारका सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलंय आणि महापालिकेकडून मदत केंद्र सुद्धा सुरू करण्यात आलेली आहेत. पालिकेकडून नागरिकांना घाबरून न जाण्याच्या सूचना दिल्या जात आहेत, तर पालिका प्रशासनाकडून सोसायटीमधील नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं जात आहे, सुरक्षित स्थळी स्थलांतर त्यांचं केलं जात आहे. आणि या संदर्भात अधिकचे ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, धरणामधून विसर्ग वाढवण्याची शक्यता आहे, धोका वाढण्याची शक्यता आहे, सुरक्षा रक्षक किंवा S D R F N D R F ची टीम असेल, या नागरिकांसाठी कसं तत्पर आहेत, कसं सज्ज आहेत?
खडकवासला धरणातून विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर नदीकाठी असलेली जी एकता नगरी आहे त्या एकता नगरीतल्या सोसायट्यांमध्ये पार्किंगमध्ये पाणी शिरल्याचं आपण पाहिलं. सकाळपासून हे पाणी वाढत होतं आणि आता सोसायट्यांमध्ये पाणी पातळी जी आहे ती वाढताना आपल्याला दिसते आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या भागात सतत Pune महानगरपालिकेकडून आवाहन केलं गेलेलं आहे, जिथे सतत लोकांना सांगितलं जातंय की विसर्ग वाढवला जाणार आहे आणि आपण सुरक्षित ठिकाणी गेलं पाहिजे. जर पार्किंगमधल्या पाण्याची पातळी वाढली तर पुन्हा लोकांना खाली येणं कठीण जाईल आणि बाहेर लोकांना काढणं कठीण जाईल, म्हणून जे आवाहन केलं जातंय त्याला प्रतिसाद जो आहे तो नागरिकांकडून काहीसा कमी मिळताना बघतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बहुमजली इमारत जर आपण बघितली तर अजूनही बऱ्यापैकी लोक हे त्यांच्या त्यांच्या फ्लॅटमध्येच आतमध्येच आहेत, जे खाली यायला तयार नाहीत, अशा पद्धतीची आत्ताची परिस्थिती आहे. पहिल्या मजल्यावरचे काही लोक बाहेर आले, ज्यात एक चिमुकला आपण पाहिला, काही कुटुंब बाहेर येताना पाहिली, पण अजूनही बरेचसे लोक या घरांमध्येच आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सवय आहे, पाणी जरी वाढलं तरी ते दुसऱ्या मजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर जातात, तिसऱ्या मजल्यावरचे लोक चौथ्या मजल्यावर जातात. मात्र आता आपण पाहिलं तर पाणी पातळी वाढते आहे, विसर्ग देखील वाढवला जाणार आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पाठीमागे नदीचं जर आपण पात्र बघितलं तर अत्यंत विस्तीर्ण अशा पद्धतीचं हे पात्र या ठिकाणी आपल्याला दिसतंय, ज्यात पाण्याचा प्रवाह जो आहे तो अत्यंत वेगानं झालेला आहे आणि पाणी पातळी आणखी वाढली जाते. रेस्क्यू ऑपरेशन आता सध्या सुरू असल्याचं आपण पाहतोय. जे लोक घरात अडकलेले होते त्यांना कर्मचारी जे आहेत Pune मनपाचे आणि अग्निशमन दलाचे जवान ते या ठिकाणी बाहेर काढताना बचाव कार्य या ठिकाणी सुरू असताना आपण पाहतोय, ज्यामध्ये या सगळ्या लोकांना सांगितलं जातंय की सुरक्षित ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. ताई, तुम्ही कितव्या मजल्यावर राहिला होता?
किती जण आहेत आता वर?
चौथ्या मजल्यावर राहिला होता.
हा,
किती जण अजून वर, किती लोक आहेत अजून
चौथ्या मजल्यावर तर नाहीये कोण.
नाही आता अजून किती जण?
खाली? दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या मजल्यावर कोणी आहे?
आहेत.
काय आता परिस्थिती आहे सगळी?
अंकिता. हा,
आता परिस्थिती काय?
परिस्थिती म्हणजे लोक पाण्यामुळे भीती भीती वाटत होती.
भीती वाटत. मागच्या वर्षी पण हीच परिस्थिती होती, या वर्षी पण आता पुन्हा पाणी साचलेलं आहे. काय तुम्हाला वाटतं, सरकारकडनं अपेक्षा काय?
हे काय पाण्याचं सोल्युशन काढलं पाहिजे एवढंच आहे.
आपण बघतो की पाण्यावर सोल्युशन काहीतरी निघावं अशा पद्धतीची जी प्रतिक्रिया आहे, नुकतंच ज्यांचं रेस्क्यू ऑपरेशन अग्निशमन दलाच्या जवानांनी केलं, ज्यांना बाहेर काढलं त्यांनी दिली.
हम्म हम्म
अजूनही आपण पाहतोय की ही सोसायटी जी नदीपात्रालगत आहे आणि पाणी आपल्याला दिसतंय अगदी दूरपर्यंत नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहताना आपण पाहतोय. Pune महानगरपालिकेकडून सतत आवाहन जे आहे ते केलं जात आहे. हा सगळा जो परिसर आपण पाहतोय सोसायटी.
अगदी नाही, बरोबर आहे. जेव्हा जेव्हा हा विसर्ग वाढवला जातो तेव्हा हे पाणी वाढतं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच पार्श्वभूमीवर काहीतरी सोल्युशन निघावं अशी या नागरिकांची सुद्धा मागणी आहे. ज्ञानेश्वर, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.